तुझं राहू दे, हे बघ ना, असं काय करतो. हं. आता हा ते तिथे माणिकचं आहे ना ते. तर त्यांनी हे काय इथं पाणी काढून दिले. हे इथं असं पाणी काढून दिलेले आहे. ते सगळं पाणी ह्या वावरात आले. हे वावरातून सरळ तिकडे ओढ्याला गेलं आणि ओढ्याला ते खंगळ पडली. त्यामुळे इथं मातीचं एवढं नुकसान झाले ना, काय सांगायचं तुम्हाला?
जमिनीचं नुकसान झालं.
आणि इथं पाणी साचल्यामुळं, हे सगळं पाणी इकडं आल्यामुळं इथं निचरा झाला नाही लवकर. बरोबर. हां, ते ओढ्याला गेलं इकडं पाणी. तो मोठी खंगळ पडली ना तिथे.
काय म्हणते ते केळी म्हणते आमचं पाणी आता देवाचं पाणी.
तो गावड्याकडे होता ना, ते परत सोडलं नव्हतं. अरे मोठा करायचं नाही.